यांच्या बरोबर आमच्या शिवसेनेचा सांगड घालावी असा एक प्रयत्न स्थानिक पातळीवरती आहे भारतीय जनता पक्षाचा नंदुरबार तळोदा शहाद्यामध्ये चर्चा सुरू आहे शहादा आणि तळोद्याचे आमदार दोन्ही ठिकाणी आपण शिवसेनेच्या बरोबर युती करून लढू असं म्हणतात पण जागा वाटप अजून झालेलं नाही दहा तारखेपर्यंत हे सगळं वाचित्र स्पष्ट होईल परंतु नवापूर मध्ये सुद्धा आमचे उमेदवार उभे करण्याची आमची इच्छा आहे फिस्कटत नाही तोपर्यंत आम्ही जाहीर करू शकत नाही अशी बंधनं मला आहे कारण बाकी करून टाकणार त्यांचा काय नाही पण भविष्यामध्ये ज्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करू